ह्या स्टारची ह्या स्टारची आबरू राखा, ह्या स्टारची आबरू राखा.
आवाज बायकांना पाठवायला
ज्या चोरानं ह्या बायांना त्यांना वडत आणा,
अरे साहेबांना
ज्या चोरांना आणलंय त्याला वडत आणू द्या ना. ज्या भोसडीच्या त्या महिलांना आणलंय त्याच्याबद्दल तुम्ही काहीच बोलत नाही.
नाही नाही
या या कोपऱ्यात थांबूया. आपल्याला बाहेर घालवली किती त्याच्या पाया त्या बायाच्या पाया पडतात. लाचार आहे. आता नक्की असंच आहे, नक्की असंच आहे. अहो त्याला बोलवा म्हणतोय मी की कोण चोदीचा आहे ज्यानं परवानगी दिली त्याला बाहेर बोलवा, सांगू द्या ना. साहेबजी उमेदवार का गेला?
उमेदवार का गेला म्हणजे
चला चला बाहेर बाहेर
उमेदवार का गेला? मी मी बाहेर थांबू का याचं?
बाहेर थांबूया.
उत्तर देऊ शकतोय का? या बाहेर या, या काय करते तू बघू.
अहो उत्तर देऊ शकत नाही. आम्ही आम्ही काय केले? आम्ही फक्त ते आता निवडणूक आयोगाची वाट बघून काय चालतं? साहेब बारा बारा महिला मतदान न करता आलेल्या आहेत, त्यांच्यावर रजिस्टर गुन्हा दाखवा. तीन महिने कुठल्याही प्रकारचं मतदान झाल्यावर नगरपालिकेचं त्या दुसरीकडे मतदान नाहीत, हा कायदा आहे. बावळट असेल मी असेल, माझ्या हातून चूक झाली असेल मला सांगा.
काय झाले काय?
आणि बाहेर काढायला लागले.
त्यांनी सांगितलं सर आमच्याकडे आधार कार्ड केले की केले हो ना, आमच्याकडे काहीच नाही.
आणि काय बर बर काहीतरी असावं त्यांच्याकडे.
काय बाहेर केले सांगितले त्यांना मतदान केले सांगितले साहेब त्यांना तुम्ही विचारा साहेब मतदान
सगळं बघा साहेब.
मतदान केलं
नाही नाही बाद झालं आता लय झालं.
हा केले साहेब.
लय झालं, लय बाद झालं. शिंदेवरनं पाणी चाललंय.
अहो, त्या बाईने सांगितले बाई समोर आणा साहेब.
अजितराव काय म्हणतायत की ह्या महिलांनी जर मतदानाला हात लावला नाही तर त्यांना चोरी करायला आल्या होत्या, पण चोरी केली नाही. मग कसं कसं मग त्याला
बोलतो राव मगापासून माझं नाव घ्यायला लागलाय. काय राव?
चला बाहेर, चला
चला बाहेर चला. ए, तू कशाला थांबलाय?
करायचं नाही.
चालू चालू.
हो सर.
हो यादवांना आपली गाडी पुढे घ्या. आपली गाडी.